अहिल्यानगर शहरातुन सराफ व्यापाऱ्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या आरोपीकडून एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये किमतीचे एकूण पाचशे बहात्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत. स्थानिक गुन्हा शाखेची पश्चिम बंगालमध्ये कारवाई. फिर्यादी कृष्णा जगदीश देडगावकर, व्यवसाय सोनार, हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून त्यांच्या दुकानामध्ये काम करत असलेले इसम नामे दीपनकर माजी, सोमिन बेरा, सोमन समंता, अमनेश दुलोय, सत्तू बेग, स्नेहा बेरा यांनी फिर्यादीच्या विश्वास संपादन करून त्यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने फिर्यादीच्या सोनार दुकानातून एक कोटी एक लाख पाच हजार रुपये किमतीचे दागिने चोरून घेऊन गेले आहे. सदर घटनेबाबत कोतवाली पोलीस स्टेशन चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वर नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणेकामी विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, राहुल डोके, सतीश भवर, प्रशांत राठोड यांचा समावेश करण्यात आला होता. तपास पथकाने गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून आरोपीचे शोध घेत असताना आरोपी हे अमरागिरी, जिल्हा हावरा, पश्चिम बंगाल येथे असल्याचे माहिती मिळाल्याने पथकाने तत्काळ अमरागिरी, जिल्हा हावरा येथे जाऊन आरोपीचा शोध घेऊन आरोपी नामे सोमेन शांती बेरा उर्फ कार्तिक दीपनकर, अरुण माजी, अनिमेश मनोरंजन दुलई, सोमनाथ जगन्नाथ सामंत यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांना गुन्हा करतेवेळी असलेल्या साथीदारांबाबत विचारपूस करता त्यांनी त्यांच्या साथीदार संतू बेरा, स्नेहा बेरा यांच्यासोबत गुन्हा केल्याचे कळविले. ताब्यातील आरोपीकडून चोरी केलेल्या सोन्याचे दागिन्याबाबत विचारपूस करून आरोपी नामे सोमेन शांती बेरा उर्फ कार्तिक, अनिमेश मनोरंजन दुलाई व दीपनकर अरुण माजी यांच्याकडून एकूण एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये किमतीचे पाचशे बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आले आहे. गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल कोतवाली पोलीस स्टेशन प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.